नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची जी रात्र आहे त्या रात्रीमध्ये मुली डान्स करणार आहेत. म्हणजे ज्या अगोदरच्या जुन्या काळातल्या ज्या लेडीज होत्या त्यांची जी गाणी होती त्याच्यावरती जोपर्यंत स्पीकर वगैरे नव्हता ते तोंडाने बोलून गाणी बोलायच्या, त्या गाण्यांवरती डान्स करणार आहेत. तर तो व्हिडिओ आपल्याला आता बघायला भेटणार आहे. सगळीच गाणी त्यांना पाठ नव्हती तरीसुद्धा आपण बघूया, मजा येईल.
गेले बारंडोलीला,
धनी माझे गेले बारंडोलीला,
धनी माझे कसे येतील घरा रे, राम कसे येतील घरा रे.
धनी माझे कसे येतील घरा रे, राम कसे येतील घरा रे.
धनाच्या जीवावर संसार सारा रे, धन जीवावर संसार सारा.
धनाच्या जीवावर संसार सारा, जीवावर संसार सारा.
धन्याची बोट लागू बंदराला रे रामा, बोट लागू दे बंदराला.
धन्याची बोट लागू दे बंदराला रे रामा, बोट लागू दे बंदराला.
सोन्याचा नारळ वाहीन तुला रे रामा, नारळ वाहीन तुला.
सोन्याचा नारळ वाहीन तुला रे रामा, नारळ वाहीन तुला.
धनी माझे गेले बारंडोलीला रे रामा, गेले बारंडोलीला.
धनी माझे गेले बारंडोलीला रे रामा, गेले बारंडोलीला.
एवढा एवढा
मेथीचं झाड, एवढा एवढा मेथीचं झाड, पायाचे तळवे लाल, पायाचे तळवे लाल.
या मेथीला आलाय फार ग, या राणीचा नखरा फार ग.
या मेथीला आलाय फार ग, या राणीचा नखरा फार ग.
एवढा एवढा मेथीचं झाड,
पायाचे तळवे लाल,
मेथीला आलाय फार ग, या
नखरा फार ग.
मेथीला आलाय
फार ग, या मेथीचा नखरा फार ग.
एवढा एवढा मेथीचं झाड,
मेथीचं झाड, पायाचे तळवे लाल, पायाचे तळवे लाल.
मेथीला आलाय फार ग, या
मेथीला आलाय फार ग, या.
माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
बोल करा. माझ्या
अंगणी मोर यो आयलाय.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
सोमानाईच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
अरे अरे, नाही नाही.
बोला गाणं.
मी व्हर्टिकल करतो इन्स्टाला पाहिजे असेल तर.
बोल बोल.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो,
घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
सोमेश्वर देवाच्या
मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो. सोमेश्वर देवाच्या मंदिर
आलाय, मोर कसा नाचवितो.
नाचा कसं?
Wait, wait, start.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
सोमेश्वर देवाच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो.
सोमेश्वर देवाच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
वाघजाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
वाघजाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू नाचवितो.
चंडिका देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
दुर्गाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो.
दुर्गाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर
आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, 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 मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
अरे नुसता मोर, अरे एवढाच फक्त आवाज येतोय फास्ट फास्ट मोराचा, फक्त तेवढाच कडवा आवाज.
श्रीरामाला, अरे नको जाऊ अशोकवनाला. दशरथ सांगे श्रीरामाला, अरे नको जाऊ अशोकवनाला. अशोकवनामध्ये मोठे मोठे विंचू, अशोकवनामध्ये मोठे मोठे विंचू, अशोकवनामध्ये मोठे मोठे विंचू, अशोकवनामध्ये मोठे मोठे विंचू, विंचू चावेल तुझ्या पायाला, अरे नको जाऊ अशोकवनाला. विंचू चावेल तुझ्या पायाला, अरे नको जाऊ अशोकवनाला. तू चावेल तुझ्या पायाला, अरे नको जाऊ अशोकवनाला.
दशरथ सांगे श्रीरामाला,
अरे नको जाऊ अशोकवनाला. दशरथ सांगे श्रीरामाला, अरे नको जाऊ अशोकवनाला.
अशोकवनामध्ये मोठे मोठे सर्प,
अशोकवनामध्ये मोठे मोठे सर्प, अशोकवनामध्ये मोठे मोठे सर्प, अशोकवनामध्ये मोठे मोठे सर्प, सर्प चावेल तुझ्या पायाला, अरे नको जाऊ अशोकवनाला. सर्प चावेल तुझ्या अरे नको जाऊ अशोकवनाला.
अशोक वनामध्ये मोठे मोठे विंचू.
अशोकवनामध्ये मोठे मोठे विंचू. अशोकवनामध्ये मोठे मोठे विंचू. अशोकवनामध्ये मोठे मोठे विंचू. तुझ्या पायाला अरे नको जाऊ अशोकवनाला. विंचू चावेल तुझ्या पायाला. अरे नको जाऊ अशोकवनाला.
दशरथ सांगे श्रीरामाला, अरे नको जाऊ अशोकवनाला.
दशरथ सांगे श्रीरामाला, अरे नको जाऊ अशोकवनाला.
कल्याण टाकला का बोल.
हिरवी
हिरवीगार पिवली झार, हिरवीगार पिवली झार. येलबाई कारल्याची हिरवी वेल. येलबाई कारल्याची हिरवी वेल. येलबाई कारल्याची हिरवी वेल. हिरवीगार पिवली झार, हिरवीगार पिवली झार. कारल्याची हिरवी वेल. येलबाई कारल्याची हिरवी वेल.
जरात काय साथ म्हणतोय,
घरात काय साथ म्हणतोय,
जरात काय साथ म्हणतोय,
घरात काय साथ म्हणतोय.
सोनिया चालला ग,
सोनियाचा विडा ग,
सोनिया चालला ग,
सोनियाचा विडा ग.
शिपोलवाल्यांची आली स्वारी बसायच्या ना,
बसायचं
बसायच्या खुर्ची, स्वारी बसायच्या खुर्ची. शिपोलकरांची आली स्वारी बसायला त्यांना खुर्ची. एवढा एवढा मेथीचं झाड, एवढा एवढा मेथीचं झाड. पायाचे तलवे लाल, पायाचे तलवे लाल. मेथीला फार गया राणीचा नखरा फार ग. मेथीला फार गया राणीचा नखरा फार ग. एवढा एवढा मेथीचं झाड, एवढा एवढा मेथीचं झाड. पायाचे तलवे लाल, पायाचे तलवे लाल. मेथीला फार गया गीताचा नखरा फार ग. मेथीला फार गया गीताचा नखरा फार ग.
एवढा एवढा मेथीचं झाड,
एवढा एवढा मेथीचं झाड.
पायाचे तलवे लाल,
पायाचे तलवे लाल.
मेथीला फार गया
आशाचा नखरा फार ग. मेथीला फार गया आशाचा
एवढा एवढा मेथीचं झाड,
एवढा एवढा मेथीचं झाड,
पायाचे तळवे लाल,
पायाचे तळवे लाल,
मेथीला आलाय फार ग, या मामीचा नकरा फार ग,
मेथीला आलाय फार ग, या मामीचा नकरा फार ग.
तुम्ही पहिले या, तुम्ही पहिले.
माझ्या प्रेमाची पारख झुली तुला होईल लवकर. माझ्या प्रेमाची पारख झुली तुला होईल लवकर. झुली गो जाई मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजिला झुली गो दे मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवेन.
रजनी जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा.